अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे भाग्योदय होण्यासाठी, पैशांची आवक आपल्याकडे चहूबाजूने वाढवण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी जी काही गरिबी किंवा दरिद्रता असेल तर ती दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. बघा, आपले कर्म आणि आपले कष्ट एका बाजूला आणि उपाय आणि सेवा दुसऱ्या बाजूला. बऱ्याच वेळा काय होतं, आपण चांगले कर्म करतो, खूप कष्ट करतो, दिवसरात्र मेहनत करतो, मात्र कष्ट करूनही मेहनत करूनही नशीब साथ देत नाही. जेव्हा आपल्या कष्टांना, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही तेव्हा आपल्या कुठल्याच कामाचं चीज होत नाही, म्हणजे हवं त्याचं ते फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही. पण जेव्हा आपण याच कष्टांसोबत, याच मेहनतीसोबत जेव्हा आपण उपाय आणि सेवा करतो तेव्हा त्या कष्टाचं हवं ते फळ मिळतं, आपल्याला आपल्या नशिबापेक्षाही जास्त मिळतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांची समस्या दूर होण्यासाठी, चहूबाजूने पैसा येण्यासाठी आणि जे काही आपलं दारिद्र्य आहे ते संपण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे, कारण हे जे दोनही वार आहेत हे धनप्राप्तीसाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचे दिवस आहेत. आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे, छान एक शंभर रुपयांची नोट घ्यायची आहे. पन्नास रुपयांची नोट घेतली तरीही चालेल, पन्नास किंवा अगदी शंभर रुपयांची, दोघांपैकी कुठलीही एक नोट घ्या. नोट कुठेतरी फाटलेली आहे, चिटकवलेली आहे, त्याच्यावर खूप काहीतरी चाळे केलेले आहेत अशी नोट घेऊ नका. व्यवस्थित छान असणारी एक रेखीव चांगली नोट घ्या. जी नोट आपण घेतलेली आहे ती एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायची आहे, एका छान प्लेटमध्ये घ्यायची आहे. देवघराच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, एक उदबत्ती लावायची आहे आणि तिथे आसन घालून बसायचं आहे. जी नोट आपण घेतलेली आहे ती नोट देवघराच्या समोर एका पाटावर वगैरे ठेवून द्यायची. आता त्या नोटीच्या वरती थोडंसं सुगंधी अत्तर स्प्रेड करायचं. गुलाबाचं असेल, मोगऱ्याचं असेल, चमेली, जाई, जुई, हिना अत्तर कुठलंही चालेल. कुठलंही अत्तर त्या नोटीवर कुठल्याही बाजूने, या बाजूने किंवा त्या बाजूने, कुठल्याही बाजूने ते अत्तर लावा आणि थोडंसं त्या नोटीला पूर्ण ते चोळा, जेणेकरून ती नोट जी आहे ती सुगंधी होईल. ठीक आहे. आता ही नोट एक दोन मिनटं थोडीशी सुकू द्या. ते अत्तर पूर्ण सुकून गेलं की त्याच्यानंतर आपल्याला लाल रंगाच्या शाईचा एक पेन घ्यायचा आहे. लाल किंवा निळ्या रंगाचा पेन घेतला तरीही चालेल. आता त्या नोटीच्या वरती तुम्हाला मी जो नंबर सांगतेय तो एक नंबर लिहायचा आहे, जो मनी अट्रॅक्शन म्हणजे पैसा खेचणारा अट्रॅक्शनचा नंबर आहे. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला त्या नोटीवर काढायचं आहे चार, फोर, चार नंतर पुढे पाच, फोर फाय झिरो आणि त्याच्या पुढे थोडासा स्पेस द्यायचा आणि नाईन, चार पाच शून्य नऊ, चार पाच शून्य नऊ, चार पुन्हा एकदा एका चार पाच शून्य नऊ, झिरो फाय, थोडासा स्पेस द्यायचा, फोर फाय झिरो, थोडा स्पेस द्यायचा आणि नाईन, चार पाच शून्य नऊ. हा चार अंकी नंबर तिथे लिहिल्यानंतर, हा चार अंकी नंबर तिथे लिहिल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती, त्या अंकाच्याच वरती तुम्हाला एक फूलवालं लवंग ठेवायचं आहे. छान आपल्या घरामध्ये असतं बघा लवंग, जे माता लक्ष्मीला विशेष प्रिय मानलं जातं, हे फूलवालं लवंग ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटासा बाजारामध्ये, मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला कमळाचं बीज मिळेल, एक कमळाचं बीज तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. फुलवाला लवंग आणि कमळाचं बीज दोनही गोष्टी तुम्हाला त्या नंबरवरती किंवा त्या नोटीवरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या नोटीची घडी करायची आहे. तुम्ही चौकोनी करू शकता किंवा गोल केला तरीही चालेल, जशी जमेल तशी त्या नोटीची घडी करायची आहे. ज्या नोटीची आपण घडी केलेली आहे ती एका लाल रंगाच्या कापडात किंवा कागदामध्ये व्यवस्थित तुम्हाला बांधायची आहे. आता समजा नोटीची घडी केल्यानंतर तुम्ही हे कापड घेतलेलं आहे तर त्या कापडामध्ये ही नोट व्यवस्थित ठेवून द्यायची आणि ही नोट ठेवल्यानंतर व्यवस्थित त्याला अशी त्याची पोटली तयार करायची. आता तुम्ही त्याच धाग्याने म्हणजे त्याच कापडाने तुम्ही याला गाठ मारू शकता किंवा लाल रंगाचा धागा घेऊन सुद्धा तुम्ही त्याला ते गुंडाळून गुंडाळू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर ही नोट देवघराच्या समोर ठेवायची आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, दिवा ओवाळायचा आहे आणि ही नोट जी आहे ती तुम्हाला आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्या उजव्या हातात घेऊन जो अंक सांगितलेला आहे तो अंक पाच मिनिटं बोलायचा आहे. चार पाच झिरो नऊ, चार पाच शून्य नऊ, चार पाच शून्य नऊ. बघा, चार हा अंक गुरुग्रहाचा आहे, पाच हा अंक शुक्रग्रहाचा आहे. झिरो आणि नऊ, झिरो आणि नऊ यांची बेरीज होते नऊ. नऊ हा अंक नवग्रहांचा आहे. जेव्हा <coughs> चार आणि पाच त्याच्या पुढे स्पेस देऊन जेव्हा तुम्ही शून्य नऊ हा अंक लिहाल, लक्षात ठेवा तुम्हाला बुध ग्रहाची साथ मिळेल, गुरुग्रहाची साथ मिळेल, शुक्राची साथ मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवग्रहांची साथ मिळेल.
बघा, या चारही अंकातून एक नवीन संयोग घडून येईल, ज्यामुळे ग्रहांच्या दशेमुळे जेव्हा आपण आपला एकतरी ग्रह अस्थिर होतो किंवा इकडचा तिकडे होतो तेव्हा आपल्यावरती भरपूर प्रसंग येतात. कधी अपघात घडतात, गरिबी येते, बऱ्याच गोष्टी होतात, अचानक धन निघून जाते. आणि आपण जेव्हा ज्योतिषांकडे जातो तेव्हा ते आपल्याला सांगतात की तुमचा हा ग्रह कमकुवत झाला म्हणून हा त्रास झाला. मग आता कुठलाही ग्रह कमकुवत असेल आणि त्यामुळे आपल्याला दारिद्र्य येत असेल, पैसा टिकत नसेल, तर जेव्हा तुम्ही हा अंक लिहाल तेव्हा त्या नवग्रहांचीच साथ तुम्हाला लाभेल, ज्यामुळे कुठलाही ग्रह अस्थिर झालेला असेल तर तो स्थिर व्हायला मदत होईल. या चारही अंकांमुळे तुमच्या आयुष्यात एक नवीन संयोग तयार होईल. हा धनप्राप्तीचा अंक एक पाच मिनिटं तुम्ही बोलल्यानंतर त्या क्षणात त्या नोटीमध्ये एक पॉवर येईल. ब्रह्मांडाची जी शक्ती आहे ती तुमच्याकडे खेचली जाईल. आता ही जी नोट आहे ती तुम्हाला तुमच्या घरात, तुमच्या तिजोरीत, तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तुमच्या अगदी जवळ तुम्हाला ठेवायची आहे. ती पाण्यात भिजवायची नाही किंवा कुठेतरी पडेल किंवा अजून काहीतरी या गोष्टींपासून लांब राहा. व्यवस्थित सेफरित्या ती नोट तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायची आहे. जवळपास तुम्हाला एक्केचाळीस दिवस तरी नोट आपल्या जवळच ठेवायची आहे. एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर ती नोट एक्केचाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर कधीही ती नोट तुम्हाला कुठेही आजूबाजूला लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात घेऊन जायचे आहे आणि तिथे असणारी जी दानपेटी असेल किंवा तिथे माता लक्ष्मीच्या चरणांजवळ जर तुम्हाला जाऊ देत असेल तर त्या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये तिच्या चरणांजवळ ही नोट जी आहे ती लवंग, ते लाल कापड आणि त्याच्यामध्ये घातलेलं कमळ बीज त्याच्या सकट अर्पण करा आणि घरी या. एक्केचाळीस दिवसांमध्ये तुम्ही स्वतः सांगाल की ताई पैशांची समस्या सुटली, आर्थिक परिस्थिती व्यवस्थित झाली, गरिबी कमी झाली, पैशांची तंगी पूर्णपणे संपली. बघा, हा जो उपाय तुम्हाला सांगितलेला आहे हा शास्त्रातील उपाय आहे, जो अत्यंत प्रभावी उपाय आहे, पैशांच्या अडचणी विशेष दूर करणार आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.